या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259. माकपकडून पद्मश्री मारुती चितमपल्ली यांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि विनम्र अभिवादन. ज्येष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली यांनी मराठी साहित्य विश्वात 1 लाख नव्या शब्दांची जी भर घातली, ती भर आजवरच्या मराठी साहित्य विश्वात सर्वात मोठी अभिनव क्रांती समजण्यात आली. निसर्ग आणि निसर्गाशी निगडीत सर्व समावेश घटकांवर सहज आकलन होईल असं समृद्ध लेखनाचा विक्रम मारुती चितमपल्ली यांच्या नावे आहे. जल, जंगल, जमीन ही आदिवासी बांधवांसाठी निसर्गदत्त देणगी आणि वडिलोपार्जित संपत्ती असून त्यांचं संवर्धन करणं त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. मात्र यामुळे निसर्गाचा समतोल कायम राहील यासाठी स्वतः वनसंवर्धन चळवळीत अव्याहतपणे आजही कृतिशील आहेत. अर्थातच हे अभिनव व अभूतपूर्व विशेष निसर्ग संशोधन त्यांनी केलंय. यांचा गौरव पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावा, अशी पहिल्यांदा महामहिम राष्ट्रपती भारत सरकारकडे यांच्याकडे लेखी पत्राद्वारे मागणी केली आहे. नुकतंच त्यांना भारत सरकारमार्फत महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. ही सोलापूरच्या वैभवात भर टाकणारी भूषणावह बाब आहे. मात्र काल रात्री ते अनंतात विलीन झाले. ही अत्यंत दुःखद घटना आहे. त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभो, अशा शब्दात ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या व तमाम श्रमिकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. पद्मश्री मारुती चितमपल्ली यांचं कार्य आणि लेखन याबाबत नमूद करताना आडम म्हणाले की, मारुती चितमपल्ली यांनी अरण्य आणि त्याभोवताल विणल्या गेलेल्या विश्वातील कितीतरी घटकांना चितमपल्ली यांनी आपल्या शब्दात गुंफलंय. पक्षी असोत की वनस्पती, कितीतरी नवी नावं केवळ त्यांच्यामुळे मराठी साहित्यात नोंदली गेली. या मूळ तेलुगू भाषिक माणसानं मराठीला सुमारे 1 लाख शब्दांचा खजिना उपलब्ध करून दिला. चितमपल्ली यांनी पक्षी शास्त्रातील अनेक संज्ञांचं मराठी नामकरण केलं. जसे कावळ्यांच्या वसाहतीला इंग्रजीत रुकरी असा शब्द आहे, चिदंपल्लींनी त्यासाठी काकागा हा शब्द योजला. तसेच हॅरॉनरी, बगळे, ढोकरी या पक्ष्यांची विण वसाहतला सारंगगा असा समर्पक शब्द मराठीत तयार केलाय. रुस्टिंग प्लेससाठी रातनिवार हा शब्द वापरलाय. टणटणी घाणेरीचे रायमुनिया तर बहाव्याचे अमलताश हे नाव चितमपल्ली यांच्यामुळे नागरी वाचिकास माहिती आहे. यावेळी त्यांच्या राहत्या घरी माकपचे राज्य समिती सदस्य कॉम्रेड ॲडव्होकेट अनिल वासम, वीरेंद्र पद्मा, बाळकृष्ण मल्याळ, विजय हरसुरे आदींनी पार्थिवाचं दर्शन घेतलं.
पद्मश्री मारुती चिंतमपल्ली या ठिकाणी पहिल्यांदा आल्यानंतर मी त्यांची भेट घेतली. 10-15 मिनिटं त्यावेळेला चर्चा केली त्यांच्याशी आणि त्या दिवशी त्यांना म्हणलं की मी तुम्हाला पद्मश्री करता प्रयत्न करू. त्या पद्धतीनं राज्य, केंद्र आणि राष्ट्रपतीकडे मी निवेदन 2023 मध्ये पाठवलं. काही महिन्यापूर्वी राष्ट्रपतीच्या हस्ते पद्मश्री झालं. एक महर्षी जंगलमध्ये 60-65 वर्ष आपलं जीवन काढलेलं, प्रत्येक जीवजंतूचा अभ्यास असलेला. आजपर्यंत मी जंगलामधल्या संपूर्ण संपत्ती संबंधी, झाडासंबंधी आणि तिथल्या जे प्राणी आहेत, तिथलं जे पक्षी आहेत, इतर काही गोष्टी आहेत, याचा अभ्यास केलेला माणूस मी आजपर्यंत पाहिला नाही. इतकं महान माणूस, एक सोलापूरचं वैभव होतं, या हुतात्म्या शहराचे एक रत्न होतं, ते काल रात्री कायमचे निघून गेले. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सीटू आणि तमाम श्रमजीवी जनतेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि ती इच्छा पूर्ण आहे, जी अपूर्ण राहिलेलं आहे ते सोलापूरच्या जनतेने पूर्ण करावं असंही मी कळकळीचं आवाहन करतो.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.